आपलं शरीर हे एक अद्भुत आणि संवेदनशील यंत्र आहे, जे नेहमीच आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतं. पण धावपळीच्या जीवनात आपण अनेकदा त्याचे महत्त्वाचे संकेत दुर्लक्षित करतो. थकवा, केस गळणं, चिडचिड किंवा नखांचं तुटणं ही केवळ वरवरची लक्षणं नाहीत, तर ती आपल्या शरीरातील खोलवरच्या पोषण मूल्यांच्या कमतरतेची गंभीर लक्षणं आहेत. आपण आरशात पाहतो, सौंदर्य टिपतो, पण शरीराच्या आत सुरू असलेल्या गोष्टींवर लक्ष देतो का? अनेकदा आपल्याला जाणवतं थकवा आहे, केस गळतायत, नखं तुटतायत, लक्ष लागत नाही, पण आपण ते सामान्य समजून दुर्लक्ष करतो. खरं तर ही सौंदर्याची नाही तर आरोग्य बिघडण्याची सिग्नल असतात. शरीर आपल्या बोलण्याची वाट न पाहता अशा सूचनातून संवाद साधतं. आज आपण जाणून घेणार आहोत शरीर जे सांगतंय ते नक्की काय आहे आणि त्याकडे वेळेत लक्ष न दिल्यास काय नुकसान होऊ शकतं. चला जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. आपलं शरीर हा एक अत्यंत बुद्धिमान आणि संवेदनशील यंत्र आहे. जेव्हा याला गरज असते तेव्हा ते आपल्याला संकेत देत असतं, पण अनेकदा आपण हे संकेत दुर्लक्षित करतो. आधुनिक जीवनशैली, सततची धावपळ, मानसिक ताण आणि वेळेअभावी होणारी अयोग्य आहारशैली यामुळे शरीरात जीवनसत्व, खनिज आणि इतर महत्त्वाचे पोषक तत्व कमी होऊ लागतात आणि या कमतरतेचे परिणाम दिसू लागतात. थकवा, चिडचिड, केस गळणे, लक्ष केंद्रित न होणे, नखं तुटणे, मसुड्यातून रक्त येणं आणि आपण या लक्षणांकडे केवळ सौंदर्य दृष्टीनं पाहत राहतो, पण खरं तर या सगळ्या गोष्टी शरीरातील खोलात चाललेल्या अडचणींची हलकीशी झलक असतात. जर तुम्ही पुरेशी झोप घेऊनही दिवसभर थकवा आणि सुस्ती जाणवत असेल तर हे शारीरिक दुर्बलतेचं नाही, तर आयर्न, व्हिटॅमिन B12 आणि मॅग्नेशियमच्या कमतरतेचं लक्षण असू शकतं. हे घटक शरीराला ऊर्जा निर्माण करण्यात आणि ऑक्सिजन योग्य ठिकाणी पोहोचवण्यात मदत करतात. यांची कमतरता शरीराच्या पेशींना थकवते आणि त्यामुळे झोप पूर्ण असूनही ऊर्जा उरत नाही. अनेक स्त्रिया केस गळती, नखांचं तुटणं, त्वचेला कोरडेपणा यासारख्या समस्यांनी त्रस्त असतात, पण यामागे झिंक, बायोटीन आणि प्रोटीन सारख्या पोषक तत्वांची कमतरता असते. जेव्हा शरीराला अत्यावश्यक पोषण मिळत नाही तेव्हा ते केस व नखांना गैरमहत्वाचे मानून पोषण थांबवतं आणि त्याचा परिणाम सौंदर्यावर होतो. थंडीमध्ये थोडं जास्त थंड वाटणं सामान्य आहे, पण जर तुम्ही उन्हाळ्यात सुद्धा थंडीने गारठत असाल, हातपाय थंड लागत असतील तर हे आयोडीन आणि आयर्नच्या कमतरतेचं स्पष्ट लक्षण असू शकतं. यामुळे थायरॉइड ग्रंथी योग्यरित्या कार्य करत नाहीत आणि शरीराच्या उष्णतेचा संतुलन बिघडतो. तसंच अनेकांना झोपेत किंवा दिवसभरात स्नायूंमध्ये गोळे येतात, विशेषतः पायात क्रॅम्प्स येतात. हे काही वेळेस थकवा किंवा चुकीच्या बसण्यामुळे होतं, पण नियमितपणे असं जर होत असेल तर ते मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि कॅल्शियमच्या कमतरतेमुळे असतं. हे घटक स्नायूंना स्थिर ठेवतात आणि आकुंचन प्रसरण नियंत्रित करतात. कधी कधी मन स्थिर राहत नाही, कशातही नीट लक्ष लागत नाही, डोकं सतत गुंतल्यासारखं वाटतं, सारखं सारखं काहीतरी विसरल्यासारखं होतं. हे ब्रेन फॉगचं लक्षण असतं. त्यामागे ओमेगा 3 fatty acids, vitamin D, B12 आणि कोलिन यांची कमतरता कारणीभूत असते.
हे घटक मेंदूच्या पेशींना क्रियाशील ठेवतात आणि न्यूरोट्रान्समीटरच्या निर्मितीस मदत करतात. जर तुमच्या मसुड्यातून सहज रक्त येत असेल, ब्रश करताना त्रास होत असेल तर हे व्हिटॅमिन सी आणि केच्या कमतरतेचं संकेत आहेत. व्हिटॅमिन सी कोलेजन तयार करतं आणि व्हिटॅमिन के रक्त गोठवण्यासाठी मदत करतं. त्यांची अनुपस्थिती तुमच्या हिरड्यांना कमकुवत करते. तोंडाच्या कोपऱ्यांवर वारंवार भेगा पडणे किंवा फाटलेली त्वचा हे व्हिटॅमिन B2, B6 आणि आयर्नच्या कमतरतेमुळे होतं. शरीरात लोहतत्वाच्या अभावामुळे त्वचेला योग्य पोषण मिळत नाही, त्यामुळे ही लक्षणं दिसून येतात. कधी कधी माती, बर्फ किंवा कागद खाण्याची विचित्र इच्छा होते. हे लक्षण आपल्याला वेडसर वाटतं, पण प्रत्यक्षात ते आयर्न आणि झिंकच्या तीव्र कमतरतेचं लक्षण असतं. ही इच्छा म्हणजे शरीराच्या SOS आहे, जो आपल्याला सांगतोय की काहीतरी गंभीर पोषण तत्व कमी झालंय. आपण ही सर्व लक्षणं सौम्य समजून दुर्लक्ष करतो. ही लक्षणं म्हणजे शरीराचे रेड सिग्नल्स आहेत. वेळेवर लक्ष दिल्यास आणि तज्ज्ञांचा सल्ला घेतल्यास आपण ही कमतरता आहारातून भरून काढू शकतो. त्यासाठी सतत डॉक्टरांच्या मेडिसिनची आवश्यकता नाही. अधिक मेडिसिन घेतल्यास त्याचे साईड इफेक्ट नंतर जाणवतात. आपल्याला निसर्गातूनच सर्व काही मिळू शकते, पण त्यासाठी योग्य सकस आहार आणि जीवनशैलीत बदल करणे आवश्यक आहे. एकदा शरीराला गरज असलेलं पोषण मिळालं की ही सर्व लक्षणं आपोआप निघून जातात. शेवटी शरीर हे तुमच्याशी बोलत असतं. ते तुमच्याशी शब्दात नाही पण लक्षणातून संवाद साधतं. प्रश्न इतकाच आहे, आपण तो संवाद ऐकतो का, की आपण फक्त सौंदर्याच्या काचांमधूनच आरोग्याकडे पाहतोय? वेळेवर उत्तर दिल्यास तुमचं शरीर तुमचं सर्वात मोठं सामर्थ्य ठरू शकतं. आणि म्हणूनच शरीर सांगतं ते ऐका, कारण आरोग्य म्हणजे तुमचं खरं संपत्ती आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.